नाशिकच्या जुने नाशिक परिसरात आझाद चौकात असलेल्या सराफ दुकानात दरोड्याचा प्रयत्न जागरूक नागरिकांमुळे फसलाय. दरोडा टाकण्यासाठी चारचाकी गाडी चक्क दुकानाजवळच लावण्यात आली आणि दुकानात असलेल्या CCTV कॅमेऱ्यावर काळ्या रंगाचा स्प्रे मारून गॅस कटरच्या साहाय्यानं शटरच्या कड्या आणि लोखंडी जाळीच्या कड्या काढण्यात आल्या. SK jewellers समोर राहणारा मुदस्सर शेख याला शटर तोडण्याचा आवाज आला आणि त्यांनी आरडाओरडा केल्यानं दरोडा टाकण्यासाठी आलेल्या चोरट्यांनी पळ काढला. संपूर्ण घटना रात्री 3 ते 3:30 वाजेच्या सुमारास घडली. आझाद चौक भागात दिवसभर वर्दळ असते आणि रात्री उशिरापर्यंत लोक घराबाहेर बसलेले असतात. अशा वर्दळीच्या ठिकाणी चोरीचा प्रयत्न करण्याची घटना घडल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये आणि दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
दुकान के सामने हमारा घर है, तो हमारे को थोड़ा आवाज आई तो उसमें चार से पांच लोग थे, इको गाड़ी लेके आए थे। तो शटर का ऊपर करके उन्होंने कटर से पूरा काट कर रहे थे, सिर्फ वो आवाज करे तो भाग गए वो। फिर उसके बाद में हमने सेठ को फोन किए, सेठ लगे तुरंत आए थे।
कटर बोले तो क्या गैस कटर?
गैस कटर कौन सा कटर था वो पता नहीं, पर उनका ना बड़ा कुत्तो भी था।
और क्या पहने हुए थे उन्होंने?
मास्क पहने हुए थे उन्होंने।
आपका नाम?
मुज्जू।
काल पहाटे रात्री 3-3:30च्या आसपास हे झालं, इथे दरोडा पडण्याचा करण्याचा प्रकार झाला आणि शटर तोडली, कैची कापली गेली. तेवढ्या ह्याच्यात ते आमच्या समोरचे आरिफ मन्यार म्हणून त्यांनी बघितल्यामुळे ते त्यांना साधता आलं नाही, ते पळून गेले. ते एक इको गाडी होती, त्या इको गाडी त्यातून ते पळाले ते.
किती लोक होते?
तरी 4-5 जणांच्या आसपास लोक होते तिथे.
तुमच्या दुकानाला CCTV वगैरे आहे?
हो, CCTV आहे, पण त्याच्यावर त्यांनी ते स्प्रे वगैरे मारले होते.
कुठले स्प्रे मारलं होतं, काय होतं?
तसं काही नाही, पण असं ब्लॅक कलरचं असं स्प्रे दिसत होतं तिथे.
मग CCTV मध्ये काय आले?
CCTV माझ्या नाही आले, पण ते समोरच्या CCTV त्यांची गाडी दिसते. ते शटर तोड ओपन करून कैची कट केल्यासारखी दिसते तिथे.
किती लोक होते?
तरी 3-4 जणांच्या आसपास लोक असावे.
मग प्रयत्न का फसला त्यांचं, काय झालं रात्री?
ही ग्लास असल्यामुळे त्यांना ते जमलं नाही आणि एक लॉक तुटलं नाही, फक्त त्या साईडचं एक लॉक तुटलं नाही तिकडचं. बाकी 3 लॉक त्यांनी तोडले, पण एक लॉक त्यांना ते तोडता नाही आलं. पण समोरची व्यक्ती जागी झाल्यामुळे त्यांना ते जमलं नाही, तो त्याच्या ह्याच्यात ते पळाले तेवढ्या ह्याच्यात.
जुना नाशिक के सलामी इधर
रात्रभर लोक राहतात, 2-2.5 वाजेपर्यंत इथे सर्वजण राहतात आमच्या इथे, त्यामुळे आम्हाला तर काही चिंता नाही राहत. पण हे पहिल्यांदा आमच्या भागामध्ये एवढ्यांदा ही पहिल्यांदा ही घटना घडली.
काही गेले आपलं?
माझं काही गेलं, सामान काहीच गेलं नाही, कारण का ते आतमध्ये एंट्री करू शकले नाही ते.
आपलं नाव?
दिलीप बाविस्कर.